आमची राहुल गाव या ठिकाणी आमचं कातकरी बांधव आदिवासी वारली समाजाचा सरकारने जमीन दिली होती. काही सावकार लोक आले, काही आमच्या जमीन हडप केला साहेब, आणि आमच्या जमिनी आम्हाला मिळवून द्यावा तुम्ही.
अक्षरशः दोनशे रुपये तीनशे रुपये आठवड्याला चिकन थोडंसं आणून द्यायचं, थोडीफार दारूला पैसे द्यायचे, या पद्धतीने या जमिनी घेतल्या गेल्या.
या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे सरकार उभं आहे. जागेचं पझेशन हे त्यांना देणं आणि स्वच्छ पाट्या लावणे की यांच्या मालकीची जमीन आहे आणि कुठल्या दुसऱ्या कोणी असेल तर ते ट्रेसपासिंग होईल आणि सरकारच्या आदेशान्वये.
रवींद्र शांताराम हावरे, अनंता धर्मा धाडगे, बेबी अनंता धाडगे, अंकुश जान्या जोडी, वसंत विठ्ठल पागी, चंदर सकऱ्या खाले, भीमा जान्या कातकरी, यमुना साया गावित.
काळजी नाही करायची, सगळे आहोत आम्ही.